लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता आनंदाची बातमी. तर आता लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा, तर त्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रच तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. ज्यांनी कोणी फॉर्म भरलेला नसेल तर अशांनी आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म इथं भरू शकता. तर जूनचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. तर ज्यांना कोणाला फॉर्म भरायचा असेल तर असे आता फॉर्म भरू शकतात. त्यानंतर सर्वात प्रथम इथं आल्यानंतर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जी की तुम्ही फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर दिलेला होता ते मोबाईल नंबर इथं टाका, कॅप्चा टाका. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. तर आता बरेच जणांना माहिती नाही की पासवर्ड काय टाकायचा आहे. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे, फॉरगेट पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, सेंड OTPवरती क्लिक करून तुम्ही तुमचा जे काही इथून लॉग इन होऊन जाईल प्रोफाईल. तर यासाठी मी माझा मोबाईल नंबर टाकून घेत आहे, पासवर्ड टाका, त्यानंतर इथं मोबाईल नंबर जे की तुम्हाला इथे व्यवस्थितरित्या तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाका. तर इथं मी कॅप्चा जी इथं आलेला तर इथं कॅप्चा जी इथं टाकून घेत आहे. तर व्यवस्थितरित्या तुम्ही तुमचा कॅप्चा इथं टाकून घ्यायचा आहे. तर कॅप्चा आपण इथं एंटर केलेला आहे. तर आता मी माझा मोबाईल नंबर आणि पासवर्ड इथून टाकून घेत आहे. पासवर्डसाठी तुम्ही इथून फॉरगेट पासवर्डसुद्धा करू शकता. तर इथं मी टाकून घेत आहे सर्व डिटेल्स. तर आता यामध्ये आपण लॉग इन झालेलो आहोत. तर आता याच महिलांच्या खात्यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे जे की 3000 रुपये जुलै आणि ऑगस्टचा हप्ता जे की 17 तारखेला इथं जमा होणार आहे. तर ज्या कोणाला पैसे जमा जर झालेले नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ॲप्लिकेशन सबमिटेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. तर आता ज्यांच्यासमोर इथं येस आहे तर यांना पैसे इथं जमा झालेले नाही. त्यानंतर ज्यांच्यासमोर नो आहे तर अशांच्या खात्यामध्ये जूनचे पैसे जमा झालेले आहेत. तर आता यांच्या खात्यामध्ये जे काही जुलै आणि ऑगस्टचे जे काही हप्ता आहे ते दोन्ही हप्ते एकत्रच म्हणजे 3000 रुपये यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे, जे की 17 तारखेला आहे. तर 100% गुड न्यूज आहेत महिलांसाठी. तर ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही इथं पैशाचं जे काही आयकॉन आहे जे की दाखवल्याप्रमाणे यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही चेक करू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर इथून तुम्ही लॉग इन करून घ्यायचा. पुन्हा ज्यांना कोणाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा असेल तर अशाने लवकरात लवकर तुम्ही तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म इथं भरून घ्यायचा आहे. तर यामध्ये पोर्टलवर किती फॉर्म आलेले आहे किती नाही, तर येत्या 17 तारखेला जे काही जुलै आणि ऑगस्टचा हप्ता म्हणजे दोन्ही हप्ते 3000 रुपये सर्व महिलांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून ज्या महिलांच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता इथं जमा झालेला आहे तर अशांच्या खात्यामध्ये जे काही 3000 रुपये थेट त्यांच्या DBT खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर आपल्या फ्युचर इन्फॉर्मेशन टेक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.